पाळत ठेवून एका व्यक्तीची 1 लाखांची रोकड लंपास करणाऱ्या 2 आरोपींना पुसद पोलिसांनी अटक केली.
जमशेदपूर येथील योगेश केशव राठोड हा 23 वर्षीय युवक घर बांधकामासाठी 1 लाख रुपयांची रोख रक्कम घेऊन येत होता. या दरम्यान त्याच्यावर पाळत ठेवण्यात आली होती. पुसद बस स्थानकासमोरील सूरज हॉटेल समोरून अज्ञात चोरांनी ती पैशांनी भरलेली बॅग दुचाकीवरून पळवली. याबाबत वसंतनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. अमन अहमद अन्सार अहमद आणि असिफुद्दीन अशफाकुद्दीन खतीब या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. या दोघांना या कामात आणखी तिघांनी मदत केली होती.
अहमद युसुफ यास निष्पन्न करून त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचा गुन्हा हा त्याचे साथीदार शैलेश काळे व गफूर यांच्यासोबत सह केल्याचे सांगितले. त्यानंतर सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्हाला एकूण यातील आरोपी आसिफुद्दीन अशफाकुद्दीन खतीब व जमीरुद्दीन मुनाफुद्दीन खतीब असे 5 आरोपी निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याला आम्ही कलम भादवी कलम 395 प्रमाणे वाढीव कलम लावलेला आहे. यातील 2 आरोपी अटकेत असल्यामुळे दोघांचा दिनांक 26 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे.